हा सासूबाई कुठची आहे का? हा नाही गुमानच फोन केलाय, ती लागल्या तिकडे भांडी धुवायला. नाही मला आणि थंड वाजून काल कधी मारलाय मला हो. मला वाटते भांडी आणि भांडी लाटलं आणि फाटलं पाक सगळं कधी घोटाने घोट सुजवल्यात माझं. हं. नाही नाही तुमचा संसार सर तिनं पाक सगळा चिपून टाकला या. काय ठेवलेलं नाही, एक वस्तू द्या ती ठेवलेलं नाही त्या बाईनं. आ असली कसली राव उरपाड्या काळजाची तुमची पोरगी. हा अहो जरा मी म्हणले ते आता रेडा झालाय, रेड्याचं बारसं बिरसं करूया. नाही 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 म्हणली, बारसं करायचं नाही म्हणली, तसलं काय करा नाही, रेड्याचं बारसं कोण करते काय? काय झालं सांगा बघू. हा पुढच्या पोराला त्याला मी जतन करत होतो आणि ही बेज म्हणती करायचं नाही बारसं बिरसं. नाही नाही तुम्ही या आज संध्याकाळ आणि मला मारणार म्हणती. हा माझा जर हात फिरला का नाही मग तिला कानाखाली लक्ष्मी उठवणार बघा तिच्या मी. मग तुम्हाला माहित आहे माझा दणका कसा असतो. होय होय होय, एवढं या चांदीशान मिटवून घ्या ते. ठेवू का? हा ठेवा. रामकृष्ण हरी. बसा बसा सासूबाई. सासरू आले नाहीत काय?
नाही नाही झालं.
नाही ना बसा.
काय काय झालं काल तुमचं? काय भांडणं बिंडणं झाली?
काय भांडणाला कारण लागते का सांगा बघू. थंड वाजून आली मला, मारलाय मला असला कनी लाटण्याने पळपुट कनी मारल्या ते.
काय तर कारण असल्याशिवाय मारणार नाही पोरगी.
अहो काय कारण काय लागतं? थांबा एक मिनिट. सगुने
बोला की.
चहा ठेवू बाई, आई आली आहे तुझी बघ.
हा हा झालं.
हा करामत काल केली का नाही बघाय आली या.
काय करावं केल्यानी?
अहो झालता काय सासूबाईची माहिती आहे का, हिला म्हणाल तुम्ही रेड्याचं बारसं घालूया नाव देऊ.
रेड्याचं बारसं कोण घालतंय व्हय?
तू जरा थांब की तुझी म्हणा बाटक्या आई संग बोलते ना होय. मला इथं आधी बरं वाटत आले, कणकणी मारा लागली अंगात माझ्या. हा दम का बारसं घालूया म्हणलं रेडक्याचं रेड्याचं त्या चांगला झालाय. तिची शेवटीची बाई आलती, जनगणनेच्या आलत्या सात आठ बायका बघून गेल्या ते रेड्याच्या प्रेमात पडल्यात त्या.
हा. मग?
हा आणि ही म्हणती बेज घालायचं नाही, असं असतं कुठे? हा
रेड्याचं बारसं मी पहिल्यांदाच ऐकालोय.
अहो पहिल्यांदाच काहीतरी नवीन करायचं आपण, म्हणून मी लागलो तो घरी. नाही नाही उडून लाता घालती हो पोर तुमची. मी म्हणा जरा सुद्धा तिला कधी काही नाही माणसाने, उलट्या काळजाची आहे पोर तुमची. छे छे छे, तिला बघा नाही आता घेऊन जावं गाडीवर.
आता नको म्हणत असली तर राहू दे की मग.
नाही नाही नको म्हणत नाही तिला, मी तो रेडा झुकून देतो, एका करून देतो, जावा तिकडे.
हं.
मला डोस तोंड नको तिचं बघा, डोसकं फिरवले त्या बाईनं माझं.
राहू दे, राहू दे.
आ राहू दे, तू तयारी तू जायचं जायच्या मला माहित नाही होय.
राहू दे.
तू जातीस कुठं मागणी, तुला सुट्टी देत नसतोय मी. यंदा लावणी बिवणी आहे का? होय तू जाऊन लाव.
का बरं म्हणताय तुम्ही?
आ
का बरं म्हणताय तुम्ही आता?
जा म्हणायला असते, आई आली म्हणल्या म्हणायला हो.
मग नेतो तिला.
हा होय बाई, तू बी आलीस की घेऊन नेतो संग.
नेतो संग. मग आता बारशावरनं भांडण येत असली तर कशाला पोरगीला ठेवायचं?
पोरगीला ठेवू नको, मग घेऊन जा की तुझ्या पोरगीला. ने जा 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 बाई जा. आम्हाला काय आता उगाच मला इकरी यायला लावू नकोस, डोसकं माझं फिरवू नकोस. होय, उद्या रेड्याचा बारसा आहे, येताना कधी काहीतरी चांगला असा दागिना घेऊन या.
असं कसं?
कान टोचायला आहे त्याचा. आणि रेड्यानं सांगितले काय असेल ते तुमच्या सासरवाडीनं कधी एखादी मुदी बिदी आणा, एक किलोची आणा तेवढी चांगली.
एक किलोची
हा मग लागतीच तशी, रेडा तसा आहे माझा, सोन्यासारखा रेडा आहे माझा.
परवडत नाही बारसं.
परवडत नसलं तर तुमचं तुम्ही बघा, कर्ज काढा आणि मुदी घेऊन या.
हम्म.
होय, आणि नाकात घालायला त्याला कधी असं गोल कड करा, गोल
हम्म, येसन घाला की.
येसन घालाय नाही ते तुमच्या पुरगीला येसन घाला चांदीच्या. ई म्हणा मग लाटणं मारले मोठा घोसून कधी चालाईना झालं या. हा डॉक्टर म्हणतोय असं कसं कुणी मारले तुम्हाला?
हा.
वळ उठल्यात वळ, जिथं दुखतंय तिथं कळतंय कुठं मारले आणि कुठं नाही. काय हसताना आणि काय तिच्या आईला लय तरा वाईट झाल्या माझी. काय कसं नाही, बाकी आहे ना समजा व्यवस्थित.
हाय हाय व्यवस्थित आहे. तेच म्हटलं काय काल भांडण झालं म्हणून जरा जाऊन या म्हणलं.
चा तुम्हाला लगेच आले असेल तिकडनं फोन करे.
होय.
चहा काय पिणार आहे काय?
नाही नाही, जेवून आलोय, जेवून आलोय.
पिणार आहे का? घेऊन आला ना रे?
होय.
राहू दे का चहा काय पिऊ नकोस, जेव्हा मी करू नको. आली आहे तुझी आई जेवून बिवून, जाऊ दे तशी आल्या माघारी झालं. हा, रा- तू बी राहू दे म्हणते बापू.
जाणार आहे हो मी, म्हणून म्हणते.
तू जातीस कुठं, पाऊल ठेव की उमरे बाहेर, तुला धावतो बघ.
नेतो की जरा भांडण तांबेने डिस्क्या बिस्क्या मारून तवर.
नाही नाही, हिनं घराच्या बाहेर पाऊल ठेवायचा, इथं उरपाणी बावली करून बांधणार तिला, तिला सुट्टी नाही.
तर त्या पण म्हणताय तुम्ही.
तुझं तोंड बंद कर बा. हा काय मी.